हॅलो हाय, मी माधुरी पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. तर आज ब्लॉग नाही, एक रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट्स जरूर करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे आहेत हिरव्या तुरीच्या दाण्याचे बनवलेले वडे. जे हिरवे तुरीचे शेंग असतात त्यांचे दाणे काढून त्या त्यांचे दाणे काढून त्या दाण्यापासून वडे बनवलेले आहेत, मस्त चमचमीत असे, आणि आमच्याकडे बनवतात. तर मी शेंग कुठून आणले, आमचे घरमालक आहेत त्या तोडत होते शेंग, तर त्यांनी तोडायला सांगितलं, तर त्यांना मी मदत करू लागली. थोडेसे सुकलेले शेंग तो सुद्धा तोडले, त्यांच्यासोबत तोडू लागले सुकलेले शेंग, आणि मी माझ्यासाठी थोडेसे वल्ले शेंगसुद्धा तोडली, जे हिरवे शेंग असतात ते तोडली. आणि म्हटलं दाणे पटापट असे लवकर सोलून होतात, पण तुरीचे दाणे सोलून होत नाही, जरा किचकट काम आहे. एका वेळेस तर तोडून म्हणजे सोलून होत नाही, तर हळूहळू मी दोन तीन दिवस असे थोडे थोडे सोलून फ्रीजमध्ये ठेवली आणि मस्त असे वडे बनवायचं होतं मला. हिरव्या तुरीच्या दाण्याचे एकदा तरी करून खावंच खावं. आणि आमच्याकडे तुरीचे शेंग वगैरे विदर्भामध्ये तुरी लावतात, तर त्याच्यामुळे होतातच. तर मी काय काय घेतलेलं आहे, वडे बनवायसाठी घेतलेलं आहे मी दोन चार लसणाच्या कऱ्या, तुरीचे दाणे, हिरवे तुरीचे दाणे आहेत जवळपास पाऊण डब्बा आहे, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच. तर लसणाचे कऱ्या, हिरव्या मिरच्या आणि हे तुरीचे दाणे मिक्सरमध्ये थोडेसे असे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत, दडदडीत असे बारीक करून घ्यायचे, खूप जास्त बारीक करून नाही घ्यायचे. आणि नुसते दाणे घालून ते पिसल्या जात नाही, त्याच्यामुळे थोडासा असा अर्धा कप पाणी व टाकून घ्यायचा आणि ते बारीक करून घ्यायचे. खूप जास्त बारीक करून नाही घ्यायचे, दरदडीत बारीक करून घ्यायचे, त्यामुळे ते वडेसुद्धा कुरकुरीत होतात आणि फ्लेवर पण छान येतो. तर मी आधी लसण, मिरच्या, जे हिरवे मिरच्या होत्या ते आणि थोडेसे दाणे ते आधी बारीक घेतले केले. बघा अशा पद्धतीने जे तुरीचे हिरवे दाणे होते ते दरदडीत दळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर काय काय घेतलेलं आहे, एक मोठा कांदा आहे जास्त वास्त, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तीन चार हिरव्या मिरच्या, हे सगळं चवीपुरता, आणि हिरव्या लसणाचे पाला हा सुद्धा घेतलेला आहे. आणि मस्त अशा पद्धतीने मग जिरा, तिखट, मीठ, हळद हे जे आपले डेलीचे मसाले आहेत ते टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये गव्हाचं आणि तांदळाचं हाफ हाफ करून पीठ टाकायचं. जे तुरीचे दाणे बारीक केलेले आहेत त्याच्यामध्ये जेवढं पीठ ॲडजस्ट होईल तेवढंच पीठ टाकायचं, जेणेकरून ते आपले गोळे बनणार, वडे थापता येईल एवढं पीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर एक प्लॅस्टिक घेतला आणि प्लॅस्टिकवरती पातळ पातळ छान असे वडे थापून तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि मस्त असे कुरकुरीत वडे लागतात. आणि तुरी हिरव्या हिरवे दाणे तुरीचा एकदाच आपल्याकडे हंगाम येतो, तर एकदा तरी नक्की करून खाच करून खा खावं कधीतरी. आणि मागच्या वर्षीसुद्धा आम्ही असंच शेतामध्ये तोडायला गेलो होतो आणि भरपूर शेंगा आणले होते, त्यावेळेससुद्धा मी वडे बनवले होते. आणि मी प्रत्येक हंगामामध्ये म्हणजे तुरीचे जे दाणे असतात त्या प्रत्येक हंगामामध्ये एकदा तरी मी वडे बनवते आणि आम्ही खातो. छान टेस्टी असे वाटतात आणि नेहमी तर आपण कुठे खातो, कुठे खायला भेटतात.
म्हणून कधीतरी आपल्या हंगामामध्ये त्या त्या हंगामानुसार प्रत्येक फळाचा, भाज्याचा प्रत्येकाने आस्वाद घ्यावा. वडे म्हणजे कुठलेच असोत, आम्ही असे पिशवीवरती प्लॅस्टिकच्या कागदावरती थापतो पातळ पातळ आणि तेव्हाच वडेसुद्धा कुरकुरीत होतात आणि पातळ वडे खूप टेस्टीसुद्धा वाटतात. तर मी कुठलेच वडे असो मी प्लॅस्टिकच्या कागदावरती थापते, ने कधीच बघा तुम्ही माझे व्हिडिओ. आणि गोल गोल पण होतात आणि पातळ पातळ पण होतात आणि एका आकाराचे एका साईजचे सुद्धा आपण थापू शकतो. तर खूप छान वाटतात. अशा पद्धतीने आम्ही तुरीच्या हिरव्या दाण्याचे वडे करतो आणि इजी झटपट असे होतात. तुम्हाला वडेसुद्धा हिरवे हिरवे दिसणार आणि खूप छान खूप टेस्टी वाटतात. आता कसं आपल्याकडे हिरवा कोथिंबीर असतो, हिरवा लसणाचा पाला असतो, ते टाकलं तर अजूनच पदार्थाची जी चव आहे ती दुप्पट वाढते. हिरवा लसणाचा पाला हा आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदेशीर आहे. तर ह्या अशा वस्तू आहेत ते टाकलं तर त्याच्याने आपल्या पदार्थाची चव आहे ती दुप्पट वाढते. तर अशा पद्धतीने मी तुरीच्या हिरव्या दाण्याचे मस्त असे कुरकुरीत वडे केले आणि ते सुद्धा मस्त असे गरमागरम करून खाल्ले तर खूप टेस्टी वाटले. थोडेसेच का होईना पण नक्की केलं पाहिजे. प्रत्येक पदार्थाचा, प्रत्येक फळभाज्याचा आपण आस्वाद घेतलंच पाहिजे. तर मी तर करून बघतेच बघते आणि खातोच आम्ही. तर खूप छान टेस्टी वाटले. एकदम साधी सोपी पद्धत आहे, दिसायलासुद्धा मस्त हिरवे दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी. तर अशा पद्धतीने पातळ पातळ वडे आपण थापून घ्यायचे आणि टोमॅटो सॉस असेल तर सॉससोबत तर अजून एकच नंबर. अशा साध्या सोप्या पद्धतीने हिरव्या तुरीच्या दाण्याचे वडे बनवले. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर लाईक्स, शेअर, कमेंट जरूर करा.